त्याच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. गुरु आपल्या शिष्यांना ज्ञान देतो, त्यांना योग्य मार्ग दाखवतो आणि त्यांच्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर करतो. गुरुविना ज्ञानप्राप्ती अशक्य आहे असे मानले आहे. गुरूंच्या आशीर्वादानेच विद्यार्थी आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतो. म्हणूनच व्यासांनी गुरुचे स्थान अत्यंत उच्च मानले आहे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला सन्मान आणि आदर देण्याची आवश्यकता आहे असे सांगितले आहे.
गुरुस्थान व गुरूंचे महत्त्व काय आहे?
अरे विवेका, इथे जी होडी दिसत आहे ना, ती होडी समुद्राच्या पलीकडे जाण्यास किती वेळ लागेल?
4 तास लागतील.
जर ती होडी आपण जहाजाला बांधली तर ती होडी आता समुद्राच्या पलीकडे जाण्यास किती वेळ लागेल?
गुरुजी, आपण जर ती होडी जहाजाला बांधली तर 4 तासाचे काम हे अर्ध्या तासात होऊन जाईल.
म्हणजे तेच आपल्या आयुष्यातील गुरूंचे महत्त्व आहे की आपल्या आयुष्याला योग्य दिशा देण्याचे कार्य गुरु करीत असतात.
साहेब या आमच्या आयुष्यातील पहिला गुरु, ज्यांच्यामुळे आम्ही हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार केले. असा गुरु लाभणं आमचंच भाग्य नाही तर अवघ्या महाराष्ट्राचं भाग्य आहे. अशा गुरूंच्या चरणी
श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा.